नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. आंबेगाव येथील एका अंगणवाडीच्या नवीन बांधकामाला सुरुवातीपासूनच गळती लागल्याने चिमुकल्या विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात आले आहे. पावसाळ्यात विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहावे लागत आहे आणि या गंभीर समस्येकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप ग्रामस्थ आणि पालकांनी केला आहे. अर्धापूर तालुक्यातील आंबेगाव येथील अंगणवाडी क्रमांक 1 ची ही व्यथा आहे. नव्या कोऱ्या बांधकामाला अवघ्या काही दिवसातच गळती लागली आहे. स्लॅबमधून ठिकठिकाणी पाणी झिरपत असून स्लॅबचे पोपडे निघत आहेत. यामुळे दरवर्षी पावसाळ्यात अंगणवाडीत पाणी साचते आणि चिमुकल्यांना बसणेही शक्य होत नाही. परिणामी अनेकदा शाळांना सुट्टी द्यावी लागते, ज्यामुळे लहान मुलांचे शिक्षण थांबते. या प्रकारामुळे पालक आणि ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. अंगणवाडीच्या बांधकामाच्या दर्जावरच मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. इतकेच नाही तर शाळेतील फरशी उखडल्याने त्याखाली 2 सापही आढळले होते, जे मारण्यात आले. परंतु असे प्रकार वारंवार घडत असल्याने विद्यार्थ्यांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे.
मी विजयमाला मारुतीराव पवार, आंबेगाव अंगणवाडी क्रमांक 1. माझी शाळा पूर्ण गळते आणि बांधली तेव्हापासून गळते. मुलांना पावसाळ्यामध्ये बसायला पण जागा राहत नाही आणि पालकांना इतकी भीती वाटते की इमारत कोसळली तर मुलांचं काय, आणि शिक्षिका जातील बाहेर पण आमचे छोटे छोटे लेकरं मध्ये राहतील, त्याच्यामुळे पालक पण भीतात. आणि नंतर मग खाऊचं काय करायचं म्हणून आम्ही ते खाऊच्या तिथं पण पूर्ण गॅसवर चावट्यावर वगैरे पूर्ण गळते आणि आम्ही खाऊ शिजवतो आणि घरपोच मुलांना पावसाळ्यामध्ये देऊन टाकतो. कारण आम्हाला पण खूप भीती वाटते की मुलांच्या अंगावर पडलं काय तर काय करावं, जिम्मेदारी कोण घ्यावं. मग पालकाचं आम्ही गावातले असल्यामुळं, संबंध असल्यामुळं आम्हाला त्याची खूप भीती वाटते आणि ते आपल्या लेकरासारखेच लेकरं असतात म्हणून त्यांची काळजी घेणं हे आमचं कर्तव्य आहे. एक वेळा आम्ही सूचना दिल्या ग्रामपंचायतीला की आम्हाला दुरुस्त करून द्या आणि खाली पण फरशी आमची पूर्ण निघालेली आहे, तिथं 2 सापं निघालेले होते. मग त्यांना आम्ही मारलं मुलांना बोलून आणि मग खाली मुलं डेस्कवर बसल्याच्या नंतर खाली पाय असतात, काही त्यांना चावलं तर लहान मुलांना समजत नाही ना, मग आमच्याही लक्षात येणार नाही. मग लोकांचं लेकरू आपल्या जिम्मेदारीवर असते, बाळ म्हणजे छोटं आपल्या लेकरासारखं असते, मग त्यांना त्यांची काळजी घेणं आमचं हे कर्तव्य आहे. आम्ही त्याच्यासाठीच नेमलेले आहोत.
आता तुमची काय मागणी राहणार आता?
आमची मागणी आहे की आम्हाला शाळा दुरुस्त करून द्यावी, नाहीतर ही पाडून दुसरी बांधून द्यावी, खाली बेड करून आम्हाला फरशी करून द्यावी. बाकी काय मुलांसाठी फक्त करून द्यावं आम्हाला.
आता ही शाळा भरपूर गळती आता.
आता भरपूर गळती, आम्हाला बसायला सुद्धा जागा नाही, पूर्ण शाळेमध्ये पाणीच पाणी.
हे अनेक वेळा सरपंचांना वगैरे
हा आभार सुद्धा आम्हाला खूप असा म्हणजे काळजीपूर्वक झाकून ठेवावा लागतो, वरी पन्नी टाकून, एक मेन कापड आणून टाकून.
म्हणजे अधिकाऱ्याला व सरपंचाला सांगून यांच्याकडे निष्काळजी.
सगळ्यांना आम्ही ऑफिसला सुद्धा लेखी असं दिलं होतं की आमची शाळा पूर्ण गळते. मॅडम सुद्धा आमच्या मागे बघून गेल्या होत्या, पूर्ण शाळा गळालेली, पण काही त्याच्यावर कारवाई कोणीच केली नाही. आणि सरपंचाला पण दाखवलं, मेंबरांना पण दाखवलं, गावातल्या लोकांना दाखवतो, पालकं बघतात, पण त्याच्यावर आम्ही तरी काय करू शकतो?
आता पालक लोक विद्यार्थ्याला पाठवत नाहीत.
पालक लोक विद्यार्थ्याला पाठवत नाहीत, कारण ती पूर्ण गळते ना शाळा आणि पूर्ण पडाली खाली. मग.
जर काही अनुचित प्रकार घडला तर त्याला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल ग्रामस्थ विचारत आहे. या समस्येबाबत गावचे सरपंच आणि ग्रामसेवक यांना अनेकदा कळवूनही तसेच वरिष्ठांना माहिती देऊनही अद्याप एकाही अधिकाऱ्याने याकडे लक्ष दिलेले नाही, असे शाळेतील शिक्षिका आणि गावातील नागरिकांनी सांगितले आहे. सध्या विद्यार्थ्यांना घरपोच खाऊ वाटप करण्यात येत आहे. या प्रकरणात ग्रामसेवक आणि सरपंच जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप शिक्षक आणि ग्रामस्थांकडून होत आहे. तातडीने चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे.
आंबेगावचे माजी सरपंच बालासाहेब मुसळे. आज 10 वर्षापासून शाळेचे काम, 10 ते 15 वर्ष झालं शाळेचे काम चालू आहे, तरी ते गळत राहते. पापुडे गळाले. हे आम्ही आता आलो शाळेमध्ये तर ते गिलाव्याचे सगळे खपले गळून पडले, पाणी पडाले खाली, विद्यार्थी शाळेत येत नाहीत. मॅडमसुद्धा शाळेत तक्रारी ग्रामपंचायतला आम्हीसुद्धा सूचना दिल्या पुष्कळ वेळेस, मात्र कोणी त्याची तक्रार घ्यायला तयार नाही. ग्रामपंचायत नांदेडला राहतात, आमचे सरपंच साहेब नांदेडला राहतात आणि कोणी बघायला शाळेत सुद्धा तयार नाही.
आता तुमची काय मागणी आहे सर?
आमची मागणी ही इमारत बांधून दुसरी ते बांधून द्यावं, अन्यथा तिला पाडून दुसरी बांधावं नाही तर नवी बांधून द्यावी. बरेच दिवसापासून पेंटिंगमध्ये काम पडलेलं आहे. 15 वर्षापासून शाळा गळते, विद्यार्थी शाळेत येत नाही. मॅडमसुद्धा शाळेमध्ये तक्रारी पुष्कळ करतात, मात्र कोणी ऐकायला तयार नाही. सरपंच लोक तयार नाहीत ऐकायला. अंगणवाडीचे नंबर 1चे अंगणवाडी आहे गावातली, भरपूर विद्यार्थी आहेत, मात्र शाळेला पाऊस पडू लागल्याने भीतीच्या पायी येत नाही शाळेमध्ये. ते गिलावा त्याचा असा गळून खाली पडायला डोक्यावर त्याच्या, माझ्या हातामध्ये आहेत ते गळालेले खापरे.
आंबेगाव येथील अंगणवाडीची ही दयनीय अवस्था प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करते. चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी आणि सुरक्षिततेशी संबंधित या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. यावर प्रशासन कधी पाऊल उचलणार आहे हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.